महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुणे सोलापूर महामार्गावरील कवडीपाट टोलनाक्याजवळ तीन लाख तेरा हजार आठशे चाळीस रुपये किमतीचा चौदा किलो एकशे ब्याऐंशी ग्रॅम गांजा हस्तगत करण्यात आलाय. साहिल जगताप असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या एका तस्कराला सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील कदमवाक वस्ती ग्रामपंचायत हद्दीतील कवडीपाट टोलनाक्याजवळ शुक्रवारी सकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास अटक करण्यात आली आहे. ही कारवाई लोणी काळभोर पोलिसांनी पुणे शहर गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथक क्रमांक एकच्या पोलिसांनी संयुक्तरित्या केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अंमली पदार्थाचे गैरव्यवहाराच्या अनुषंगाने माहिती काढून कारवाई करण्याकरिता अंमली पदार्थ विरोधी पथक एक आणि लोणी काळभोर पोलीस हे लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत होते. गस्त घालत असताना पोलिसांना लोणी टोलनाकाजवळ रेड्डी हॉटेल शेजारी गांजाची तस्करी होणार आहे अशी माहिती एका खबऱ्यामार्फत मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रचून आरोपी साहिल जगताप याला मोठ्या शिताफीनं पकडलाय. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या बॅगेमध्ये तीन लाख तेरा हजार आठशे चाळीस रुपये किमतीचा सुमारे चौदा किलो एकशे ब्याऐंशी ग्रॅम गांजा आढळून आला. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.